नमस्कार मित्रसो, जय खानदेश. कसे आहात तुम्ही? चांगलाच होईल. आज आपलं ऑपरेशन वजाले सुखरूप. आज आपला पहिला दिन आहे दुकानवर. आपला व्हिडिओ बी देखा, तुम्ही चांगला प्रतिसाद दिला, त्याबद्दल खूप धन्यवाद. आज आपण काहीतरी नवा बॉम्ब फोडू, अजूनही नंतर सांगा या म्हणून. नमस्कार. काय टायर लिहिलं भाऊ?
मग टायर लिहिल्यात ना.
एकच संग गेलात का तुम्ही?
हा, बडा संघ येते.
संगे म्हणजे अलग अलग गाव नाही का एकच गाव नाही?
अलग गाव नाही.
अलग. तू कोणता गाव ना भाऊ?
चिरखान.
चिरखान नाही. तू भाऊ? तू भाऊ? भाऊ भाऊ चौगाव मोरवड म्हणजे तळोदा अंजोगे. आणि तू भाऊ चिरखान ते येईल.
हा.
अच्छा, तुम्ही कसं काय उन्हात आले? म्हणजे कसं काय असं माहिती पडलं का युनिक टायरवर जर असं का वाटलं तुम्ही टायर?
व्हिडिओ
व्हिडिओ देखील म्हणजे तुम्ही व्हिडिओ देखील येईल.
हा, व्हिडिओ.
हा, म्हणजे बरोबर आहे. म्हणजे व्हिडिओ देखील येईल म्हणजे तुमले गिफ्ट ते देणंच पडेल. तर मित्रसोन, तुमले एक सांगस मी का आज 26 जानेवारी, आज ना दिवसले आपण युनिक टायरवर अजून एक नवीन ऑफर चालू करा, नवी स्कीम चालू करा, काहीतरी हटके आणि नवीन, जे मी तुमले पहिले बोललो. आज आपण असं करा शेत का आपण हेडफोन गिफ्ट ते दिरानो, पण आपण प्रत्येक जो आपला जो ते टायर ली ते त्यांनी आपण एक चिठ्ठी बनवतो आणि अहो देखील ना तुम्ही आऊ गल्ला छोटा बजेट मोठा मान, मोठा माणसाची करता छोटा बजेट किंवा छोटा माणसाची नाही शकतो तुम्ही देखील या. आऊ गल्लामा चिठ्ठी टाकतील, ज्यांनी टायर लिहिता त्यांना नावनी चिठ्ठी यामा पडी. पुढली 26 तारीखला आऊ डबा बटासना समोर ओपन करतो आपण. जितलासना चिठ्ठ्या त्यासले फोन करी करीस आपण बोलावतो, त्याचं नाव आणि 26 तारीखला बटासले फोन करीन बोलावतो आणि त्या दिन एक चिठ्ठी ओपन होई आणि ज्यांनी चिठ्ठीमा नाव नक्की एक चिठ्ठीमा त्याला आपण 1 ग्राम 24 कॅरेट गोल्डनं सोनं दिसून, 1 ग्रामनं, 1 ग्रामनं गोल्डनं सोनं दिसून, तो भले एक टायर लेव का दोन टायर लेव. आणि नक्कीच ज्या आपला व्हिडिओ देखील येतील त्यासना करता खास आहे. आणि तुम्ही मित्रसोन एक विनंती आहे, हा व्हिडिओ खूप शेअर करा, ज्यासले नाही माहिती होई त्यासले माहिती करा आणि आपला व्हिडिओले जास्तीत जास्त शेअर करा. ते भाऊ त्यासले आपण छोटंसं गिफ्ट देऊ. ले भाऊ, आपला गमतंय ब्लूटूथ नाही हेडफोन तुमले गिफ्ट. भाऊ, तुमले पण आपला गमतंय गिफ्ट. धन्यवाद. तुम्ही आमनाकडे टायर लेवाल किंवा आमची तुम्हाला सेवानी संधी दिली. तुम्ही जी आमवर अपेक्षा केली ती सगळी आम्ही नक्कीच पूर्ण करतो. आणि मित्रसोन, आई स्कीम कधीच ना काही सर्यात आजनी 26 ते पुढली 26 देखू सोनानं किंवा 24 कॅरेट गोल्डना 1 ग्रामना सिक्काना हक्कदार कोण होत. ते नक्कीच आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, खूप पयाडा व्हिडिओले आणि जास्तीत जास्त फॉलो करा, जेणेकरून आपण नवीन नवीन स्कीम लाईसूत ते तुम्ही लगेच देखू शकता. धन्यवाद. मित्रसोन, आता गोष्ट अशी शे का पहिलाच गिऱ्हाईक आहेत आपला नवी गोल्डन स्कीम ना, ते त्यासना जाते काय त्यासले आपण चिठ्ठी लिखायला लावू आणि त्यासना जातेवर आपण डबामा टाकू.
ये भाऊ, काय नाव तुम्ही?
विष्णू चव्हाण.
विष्णू
चव्हाण.
चव्हाण. Mobile number?
90.
90.
22.
90 22.
00. 70 33.
70 33.
22.
आई चिठ्ठीने तू ना ते काय टाक. तसा दे तुम्ही. या भाऊ, तुमचं नाव? आपले धन्यवाद.